नमस्कार मित्रांनो, आज जागतिक वाचन प्रेरणा दिवस. आपणा सर्वांना जागतिक वाचन प्रेरणा दिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, अखंड वाचत जावे, कारण वाचनाने माणूस प्रगल्भ होतो, वाचनाने माणूस समृद्ध होतो. दैनंदिन व्यवहारातील, व्यापारातील, उद्योगातील माणसाचं हे जे यश असतं, हे माणसाचं यश त्याच्या वाचनशक्तीवर अवलंबून असतं, त्याच्या स्मरणशक्तीवर अवलंबून असतं. एखाद्या क्षेत्रातील, एखाद्या टप्प्यातील माणसाचं यश हे त्याने विकसित केलेल्या वाचनशक्तीवर, त्याच्या स्मरणशक्तीवर अवलंबून असतं. मित्रांनो, वाचन जेवढं मोठं तेवढं यश मोठं. आणि याचं जर उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. हे यशवंतराव चव्हाण एका मिनिटाला 1600 शब्द वाचायचे. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी या एका मिनिटाला किमान 2000 शब्द वाचायच्या. आणि मित्रांनो, जगातील सर्वात वेगवान वाचक अमेरिकेचे अध्यक्ष जॉन एफ केनेडी. हे जॉन एफ केनेडी एका तासामध्ये 600 ते 700 पानं सहज वाचायचे, ते सुद्धा अगदी लक्षात ठेवून. मित्रांनो, याचाच अर्थ काय की तुमचं वाचन जेवढं मोठं तेवढं यश मोठं.